नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालंय. ही धक्कादायक गोष्ट आहे, मनाला वेदना देणारी गोष्ट आहे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. स्वप्नात देखील विचार केला नव्हता की अनिल बाबर हे आम्हाला सोडून जातील. कालही त्यांच्याशी चर्चा झाली, परंतु स्वतःचं दुःख वेदना न सांगता दुसऱ्यांच्या दुःखाची आणि वेदनांची चिंता करणारा हा असा एक आदर्श लोकप्रतिनिधी, एक आदर्श आमदार आज आपल्यातून गेला, अशी खंत एकनाथ शिंदे यांनी बोलून दाखवली. सातत्यानं धडपड करणारा एक प्रतिनिधी आपल्यातून हरपला. मला काय मिळालं यापेक्षा समाजाला काय मिळेल या भावनेनं अनिल बाबर काम करत होते. मी त्यांना एक भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, असं एकनाथ शिंदे यांनी सांगलीमध्ये बोलताना व्यक्त केले.
ज्येष्ठ सहकारी ज्येष्ठ सहकारी अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालं आहे. ही हा ही धक्कादायक बाब आहे. मनाला वेदना आणि चटका लावून जाणारी बाब आहे. कधी स्वप्नात देखील असं वाटलं नव्हतं की अनिल भाऊ आम्हाला सोडून जातील. परवाच्या दिवशी त्यांची भेट झाली, कालही त्यांच्याशी चर्चा झाली, परंतु स्वतःचं दुःख वेदना न सांगता दुसऱ्याच्या दुःख आणि वेदनांची चिंता करणारा असा लोकप्रतिनिधी, एक आदर्श लोकप्रतिनिधी, एक सर्वसामान्य स्वत म्हणजे अगदी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशा प्रकारचा हा आदर्श आमदार आज आपल्यातून गेला आहे. ही न भरून येणारी पोकळी आहे. खरं म्हणजे मरावे परी कीर्तिरूप उरावे अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये आपलं दुःख मानणारा अशा प्रकारचा आदर्श लोकप्रतिनिधी, मतदारसंघात या भागासाठी पाणी, शेती, रा रस्ते, वीज यासाठी सातत्याने लढणारा, धडपडणारा असा हा लोकप्रतिनिधी आपल्यातून हरपला आहे. टेंभू योजना सगळ्यात मोठं त्यांचं स्वप्न होतं आणि मुख्यमंत्री म्हणून मला त्यांची ती मागणी सोडवता आली, याला याचं मला समाधान आहे. टेंभू योजनेचे जनक असं त्यांना लोकं म्हणत होते. टेंभू योजना पूर्ण व्हावी असा त्यांचा अट्टहास होता आणि म्हणून त्यांनी जे जे सुरू केलेली कार्य आहेत ती पूर्ण करणं हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं या भावनेने ते काम करत होते. मी त्यांना शासनाच्या वतीने मनापासून भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, मनापासून, आणि त्यांच्या कुटुंबियांनी या दुःख पचवावं अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.